मित्रांनो, आता I P L संपलेले आहे, तर भारत पुढील पाच मालिका कोणासोबत खेळणार आहे? भारताचे पुढील पाच मालिकेचे वेळापत्रक कसे असणार आहे? कोणत्या टीमाविरुद्ध हे सामने खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आताच I P L संपलेले आहे. I P एलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने I P एलच्या इतिहासात पहिल्यांदाच I P एलचा किताब जिंकलेला आहे. तब्बल सतरा वर्षानंतर त्यांनी हा किताब जिंकलेला आहे. तर भारताच्या पुढील मालिका कोणासोबत आहेत हे आपण पाहूया. तर भारत आता इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. वीस ऑगस्टपासून पाच कसोटी सामन्याच्या मालिकेला सुरुवात होणार आहे. तिथे पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर वीस जून आणि चार ऑगस्ट या दरम्यान पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. नंतर ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये सतरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान बांगलादेश दौऱ्यावरती भारत जाणार आहे. त्या दौऱ्यामध्ये तीन वन डे आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. ऑक्टोबरमध्ये वेस्ट इंडिजमध्ये भारत येणार आहे. यामध्ये दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. दोन ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर या दरम्यान दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. नंतर भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. ऑक्टोबर एकोणीसला सुरुवात होणार आहे. तिथे ऑक्टोबर एकोणीस ते आठ नोव्हेंबर या दरम्यान तीन वन डे आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. ही मालिका मोठी असणार आहे. नंतर नोव्हेंबरमध्ये दक्षिण आफ्रिका भारतामध्ये येणार आहे. त्यामध्ये दोन कसोटी सामने, तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. ही मालिका तर सर्वात मोठी असणार आहे. तर चौदा नोव्हेंबर ते एकोणीस डिसेंबर या दरम्यान ही मालिका खेळवली जाणार आहे. तर असे असणारे भारताच्या पुढील पाच मालिकेचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? आता कसोटीमध्ये नवीन कर्णधार झालेला आहे. शुभमन गिल हा कर्णधार केलेला आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा हे कसोटी क्रिकेट आणि क्रिकेटमधून रिटायर झालेले आहेत. तर शुभमन गिल आणि त्याची टीम इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का आणि कसोटीमध्ये आपले वर्चस्व राखेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.